निर्भीड बातम्या, जनसामान्यांचं प्रतिबिंब, बातमीचा अचूक वेध म्हणजेच PBS NEWS. जनसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारं एकमेव न्यूज चॅनल. अचूक बातमीसाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील घंटीवरचं बटन दाबायला विसरू नका.
माढा मतदारसंघात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांच्याच नावाचा होणार शिक्कामोर्तब. माढा मतदारसंघात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाकडून अकलूज शिवरत्न परिवाराचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्याच नावाचा होणार शिक्कामोर्तब अशी विश्वसनीय सूत्राकडून माहिती मिळत आहे. माढा मतदारसंघात मोहिते पाटील यांच्या नावाला पूर्वीपासूनच पसंती असल्यामुळे व मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश होणार असून त्यांच्या नावावरच शिक्कामोर्तब होणार आहे असल्याचा दावा मोहिते पाटील समर्थकाकडून केला जात आहे. माढा मतदारसंघात माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, शिवतेजसिंह मोहिते पाटील व मोहिते पाटील परिवार सध्या माढा मतदारसंघाचे दौरे करून विचार विनिमय करून कार्यकर्त्याच्या विश्वासावर माढा मतदारसंघात ठामपणे आपली भूमिका बजावणार आहेत असा विश्वास सध्या मोहिते पाटील कार्यकर्त्यातून ऐकावयास मिळत आहे. PBS NEWSसाठी विजय चव्हाणसह सचिन ओवाळ.